नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे 9 वाजलेत, पण तुम्हाला वाटत नसतील 9 वाजले तसे. ऊन बघा काय आलं आहे ते. आमच्याकडं दिवसभर पूर्ण ऊनच असता, पाऊस जरा पण नाही. पाऊस नाही तेच बरं आहे, कारण लोकांनी भात कापणी वगैरे सुरुवात केला नाही, त्यामुळं पाऊस गेला तर आधी बरा झाला आहे. आमची पण भात कापणी करू आम्ही, भात कापू, पण अजून उशीर, आमचा भात झालाच नाही. तर म्हटलेलं जरा फिरून येऊया, अजून भात कापणीस थोडा उशीर आहे. तर कुठं चाललं ते नंतर सांगतेच तुम्हाला. आता मम्मीने तयारी वगैरे करतायत, तर चला पटकन जाऊया. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे कोंडियात मामाकडं आणि त्याच्यानंतर जाणार आहोत खारेपटणात, कारण की आता आमची भात कापणी पण चालू होईल, पुन्हा दिवाळी वगैरे सगळं चालू होईल. मामांना टाईम भेटणार नाही साहेब, कारण आम्हाला जिन्नस वगैरे आणूच आहे, थोडीफार बाजारात ना भाजी वगैरे काय आणूच आहे. आणि आज आहे शनिवार, तर शनिवारी खारेपटणात आठवडी बाजार असता, तर म्हणून आम्ही चाललो आहे. आणि इकडं आहे पप्पू पण आहे आणि मम्मी पण आहे.
मी पण हाय.
<laughs> तर चला जाऊया आपण. लोकांची शेती बघा मस्त पिकली, पण भात कापूस झाला अगदी, हा सगळा पिवळा पिवळा झालाय अगदी. हा ही काय माणसं इकडे जोडतात पण, भात कापलेला आहे वाटतं यांनी, कागद लावून. पोरांची शाळा सुटली वाटतं. काय गे
खाली उतरले पाना घे
शूट करते मम्मी, थांब जरा.
आणि
चला आपल्या रोजच्या दुकानात इथं काय काय घ्यायचं आहे मम्मीचा.
ते मी जाते ना, तू आता डोर लॉक होतात आहेत माझ्याकडे.
हत काय.
आय आणले.
तर आम्ही बसलो इकडं, पप्पू गेला काय ते आणूसाठी खाऊ वगैरे. पप्पू या साईडला नाही, या साईडला दुकानदार आहेत ते, आणि या साईडला ग्राहक आहेत. पप्पू दुकानात जाऊन घेत आहे, काळोखात आहे काय हे बघा. या साईडला उभा राहून इकडे पोरात नाही, या साईडला उभा राहून घेत आहे तो.
अरे बाबा उभं का राहायचो ते साठी तू
पोरांची शाळा सुटली मस्त, आता चाललीत घरी.
हे बाजू राहायचो उभो.
आता पोरं मला विचारतात पेप्सी कितीला आहे.
तू गेला ते बाजू राहिला.
ठीक आहे, चलो. नाही नाही म्हणताना किती उशीर झाला बघ.
हा चला.
तर आता आम्ही चाललोय,
हा बाबा मी गेलो. हा
हा चल.
मम्मी चालली मामाकडे आता इथे उतरून, आणि आता आम्ही इथे खारेपटणात, कारण आधीच उशीर झालाय. तर ती जाऊ दे, नंतर आपण येऊ ना पुन्हा मामाकडे जाऊ ना तिकडं झाल्यावर.
होय.
तर मम्मी काय आली नाही, कारण तिला थोडा जरा आजारी आहे ती, तर डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो आम्ही आता इथं रस्त्याच्या तिकडं, त्यामुळे थोडा उशीर झाला आम्हाला. त्यामुळे आम्ही आता मामाकडे पण नाही गेलो, तर डायरेक्ट खारेपटणात जातो. मम्मी मामाकडे गेली थोडा वेळ थोडी विश्रांती करत तिकडं, आणि आमचे रिपोर्ट्स वगैरे करायचे पण आहेत, सगळे भरपूर काय कामं आहेत. तर पटापट चाललो आता आम्ही. मस्त काय मुंबई गोवा हायवे. ऊन बघा काय चाल लागतंय, मरणाचं लागतंय. आणि ह्याच्यात माणसं भाता कापतात आमच्याकडे. बोर्ड आहे. kharepatan 9 किलोमीटर आहे इकडून. कोंडिया ते kharepatan 9 किलोमीटर मीटर आहे, जवळच आहे तसं. राजापूरपेक्षा
कोंड्यात किती किती किलोमीटर आहे?
9 किलोमीटर आहे.
हा.
हा, तर मग मामाने जास्त करून इकडे खारेपटणातच येतात बाजारात आणि आम्ही जातो डायरेक्ट राजापूर. राजापूरला आम्ही भरपूर वेळा व्हिडिओ 2-3 बनवलेच आहेत आणि आज आपण पहिल्यांदाच आलोय खारेपटणाच्या या market ला, आठवडी बाजाराला. तर चला जाऊया, बघूया काय काय बघायला मिळतंय आपणास. आता आपण आलोय खारेपटणात आणि आतापासूनच बघा काय गर्दी आहे ती. मालवण, रत्नागिरी मालवण. खाली जायचं आहे, पार्किंग भेटेल काय खाली का? पोरा सुटली शाळेत ना. आता आपण मुंबई गोवा हायवे सोडून आता इकडे आता बारक्या रस्ता, छोटा रस्ता तिकडे आलोय.
आता इकडेच पार्किंग आहे.
त्या काय गाड्या पार्किंग इथंच थांबूच लागल ते. कुठे कुठे किल्ले आहेत बघ तिकडे त्या आतमध्ये. तर मित्रांनो आता आपण पोचलोय खारेपटणाच्या इकडे. मागे बाजार भरला असेल तिकडे. इकडे पासून ट्रॅफिक लागले आहे आणि त्यामुळे आम्ही इथे गाडी पार्क केलोय आणि चाललोय. हे बघा काय ते ST. पोरा पण काय भरपूर येतात. अरे रे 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 रे, चला पहिल्यांदाच मी चाललोय. तर तू आला होता की बाजारात अबू?
आलो आहे.
हा ना, बघूया तरी, चला जाऊया. पहिल्यांदा आपल्याला याचा लॅबचा दिवस आहे ना. मम्मी डॉक्टरकडे गेली तर तिचा ते ब्लड वगैरे चेक करायचं आहे, तर त्यामुळं आम्ही ते पहिल्यांदा करणार आहोत, ते सॅम्पल ते देणार आहोत आणि त्याच्यानंतर बाजारात जाणार आहोत पुढे. तर चला तुम्ही पण.
आणि या साईडला आपल्याला ना ते मंदिर दिसतंय, जिकडे आपण ना जत्रेला गेलो, जत्रा की काय होती, जत्राच होती, तेव्हा आपण इकडे या मंदिरात आलो होतो कालभैरवाच्या. मस्त खूप छान मंदिर आहे. पहिल्यांदा आपल्याला लोकेशन टाकायचं आहे. आणि या साईडला आपण आलो होता बस स्टॉपच्या इकडे, kharepatan चे बस स्टॉप आहे. बस लागली आहे आता एक, भरपूर रहदारी आहे तेवढा ऊन असताना पण, कारण की आज आहे market, शनिवार बाजार. ही कुठली लागले गाडी? इचलकरंजी, kharepatan इचलकरंजी. आणि इकडे हे ऑटो स्टँड पण आहे. आपल्याला इकडून पुढे जायचं ना रे.
आतमध्येच आहे तिथे.
चला, फळं वगैरे बघा कशी लावून ठेवलेत ती. चलो चलो, बरा झाला मागच गाडी पार्क केलेली ती. तिकडे काय जागा नाही वाटत आहे मला तर. अजून बाजार तर आपण आलोच नाही, आतमध्ये आहे वाटा कुठंतरी. इकडे ही रेग्युलर दुकान आहेत.
साईडला आतमध्ये बाजार.
हा, आपण या गल्लीतून आलो ना, इकडे सगळे रेग्युलर दुकान आहे. बाजार भरलेला तर आता पुढं असेल, तर बघूया. मी पण पहिल्यांदाच आले, बघूया कसं काय आहे ते, है ना. आधी आपण स्लॅब शोधूया आधी रे बाबा, आता अजूनच टाइम व्हायचा उशीर. इकडे सगळे काय दुकान आहे, सगळं काय आहे. आणि आता हे दोन दोन रोड आहे, तिकडे एक जातो, एक इकडं या साईडला ना,
हो बाजार.
इकडं बाजार भरलाय. हा, तर आता आम्ही आलो होतो ते ब्लडचं सॅम्पल द्यायला. ते कुठून कुठून आलो गल्लीतून ते नंतर तुम्हाला सांगते, म्हणजे तिकडे तिथे गेल्यावर तिकडे, कारण आम्ही सगळं शोधत शोधत लोकेशन टाकत टाकत आलेलो. तर मेन म्हणजे आपल्याला आता जायचं आहे बाजारात, तर पहिल्यांदा बाजारात जाऊया, कारण की आधी रिपोर्ट टाकलो त्याला एक तास लागल, नाही आधी आपण सॅम्पल टाकलं त्याला एक तास लागल रिपोर्ट यायला, त्यामुळं ते काम करून घेतलं. आणि आता आपण बाजारात जाऊ, बघू काय काय भेटतंय, काय काय घेऊ आणि पुन्हा इकडे येऊ. या साईडला बस स्टॉप आहे, तिकडून आपण आलो आतमध्ये. आणि इकडून आल्याच्या नंतर या राईट साईडला आपला आठवडी बाजार, ते काका बघताय, आठवडी बाजार आहे हा आपला kharepatan चा. आणि इकडे आपण गेलो होतो, इकडे अशी रेग्युलर दुकान आहेत, इकडे आपण ते रिपोर्ट करायला गेलो होतो. त्यानंतर इकडं दाखवेन मी तुम्हाला, जेव्हा आपण ते रिपोर्ट आणू ना तेव्हा दाखवेन. आधी आपल्याला बाजारात जायचं मेन म्हणजे, चल तर चला जाऊया आतमध्ये. इकडे सगळे ही रेग्युलर दुकान आहे, इकडं पुढे आपला बाजार भरलाय. इकडे इकडे ये ना बापू.
असतील, सांधे दुखत असतील, संधिवात असेल, हातापायामध्ये गोळे वगैरे येत असतील, सर्दी झाली असेल, विंचू चावला असेल, मणक्यात गॅप पडला असेल, डोकं, हा सगळ्यासाठी लावा, कुठे दुखते तिथे.
हे बघ डोलगी, डोलगी बघ डोलगी.
सगळं काय. कोथिंबीर विकताय का?
होय होय,
कुठचं तुम्ही?
kharepatan चे आम्ही शेलार.
हे कसं आहे वाटा कसं हे?
हे 20 रुपये, हे 25 रुपये कोथिंबीर.
अच्छा.
नवीनच लावलंय का?
नवीनच लावलंय.
हां,
या उन्हा.
कुठचं तुमचं चॅनल? कुठचं?
हा
सोनाली सौंदळकर म्हणून यूट्यूबला, YouTube Sonali Saundalkar vlogs, Sonali Saundalkar vlogs.
यूट्यूबला चॅनल कुठचा? हां, Okay okay.
हां, इकडं फळा वगैरे, इकडे सगळं बघा, नारळ वगैरे काय काय सगळं आहे. बाजार पण भरला इकडं, किराणा माल सगळा. हारी बटर तोस,
आपण आहे म्हणतो.
हे वेगवेगळ्या प्रकारचे जे काय फरसाण वगैरे. हे वाटे कसे आहेत?
20 रुपये 20.
20 रुपयाला वाटे. घेऊया काय रे
काय घेणार भेंडी?
घ्या 20 रुपये घ्या कोथमीर 30 रुपये बघा.
भेंडी?
ते पुढे जाऊ.
चला दिसेल पुढे, चला मग.
मच्छी बघताय?
मच्छीचं इकडे या साईडला वाटा मच्छी आहे सगळे, सुकी मच्छी. पहिल्यांदा आपण पुढे जाऊया. चला चला. बाबा गर्दी आहे आता इथं. इथं विचार बघू. हे कसे आहेत वाटे काकी? हे वाटे कसे आहेत?
20 रुपये 20.
हे तू गावठी आहेत ना?
पाव किलो 30 आहे, 20 रुपयाला वाटा.
गावठी आहेत ना हे?
होय, देऊ?
गावठी आहेत की? आणि ही काकडी
20 रुपये वाटा.
घेता?
चल दे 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 घेऊया.
कुठचे तुम्ही काकी?
इथलेच खारे पडा.
kharepatan चे का?
20ला पाव, 30ला अर्धा जातो.
तुम्हाला मी शुक्रवारचे पण बाजारात बघितलं, तिकडे पण.
केळवलीला ना? होय, जातो.
हा ना? आणि कुठे कुठे जाता? कुठला बाजार?
केळवली, कात्रा देवी, कोंडये.
हा बरं आहे.
वाचायला नाही बाबा, उगाच काहीतरी सांगताय हो.
पास. <laughs> तुम्ही कुठे कुठे जाता?
ते काका पाचलला असतात.
30ला अर्धाला पावशेर आहे, 30 रुपये.
20 रुपये 30 रुपये.
आणि का नाही बाबा?
तुम्ही कुठे कुठे जातात काका?
20 रुपये भाजी.
राजापूर, केळोली, kharepatan.
राजापूरला पण असता? आम्ही राजापूरचे. कुठचं तुम्ही?
राधानगरी.
आ राधानगरी का?
राधानगरी.
अच्छा. हे भेंडी कशी लावली?
20 रुपये वाटा.
आणि कोथिंबीर?
20 रुपये, 30 रुपये.
हा, आता आपण हे आधी घेतोय. इकडे सगळं काय आहे.
घे मगाचं 10.
हा, आम्ही इथेच पगार आहे.
कुठचं तुम्ही? हा हा, मस्त.
हो, नडगीवला.
आता ऊन पण आहे आता मस्त. मी काय इकडे बघा लिंबू सरबत आहे.
हो, आता काय ऊन पडला कुठं, आधी मध्ये पाऊस पण पडतो.
आमच्याकडे आता 2-4 दिवस पाऊसच नाही आहे.
हो, इथे आहे तर आता सकाळीच पडला की.
हा मस्त.
हो.
हे बघा इकडे पण घ्या, छान आहे.
ए 10ची नोट.
चल, घेतलं काय रे?
हा घेतलं.
घेतलं?
आबा आबा एक माझा मित्र आहे.
हा
हे कॉलेज असतं ना इकडे, कॉलेजला येतं इकडे.
हा काय, चला कॉलेज सुटलं वाटतं.
चल चल भेटू नंतर.
हा हा चला.
तुला काय मग वांगा बिंगा काय?
कांदे बटाटे सगळं काय. हे कांदे बटाटे पण आहेत, घ्यायचेच वाटतं आपणास.
मम्मी सांगितलं ना
हा तर इकडे हे काय कांदे बटाटे सगळं लावलेले आहे. अगं कांदे कसे
कांदे 100ला 4 किलो बाय, 100ला 3,
आणि बटाटे? आपल्याला काय घ्यायचं रे?
बटाटे घ्यायचे.
आणि ही लसूण कशी?
100 रुपये किलो.
घेऊ का? बरोबर आहे, मला नाही माहिती का.
घे बटाटे आहे ना, घेऊया.
100ला 3 किलो आहे. सगळेच ना?
छोटे छोटे घे.
हो, कुठला पण घे.
सगळे घेतात. ऊन गेलाय जरासा, मळा आलाय अगदी.
बस.
तिथं आम्ही घेतोय बटाटे.
हिरवा पडलेला घेऊ नको.
1 किलो घेते, एकच किलो.
इकडे कायम असता खारेपाटणाचा बाजार.
कुठचं तुम्ही काका?
काय काय जुवाटी, जुवाटी राजापूर.
गाव कोणतं तुमचं?
आम्ही पण राजापूरचे जा,
जुवाटेचं.
जुवाटी.
आम्ही तिकडचे रेल्वे स्टेशन.
हा
हा, रेल्वे स्टेशन.
रेल्वे हां.
हा. दररोज आठवड्यात दररोज इकडे येता का?
दर शनिवारी
दर शनिवारी राजापुरात पण लावता की काय?
राजापुरात सरळ होतो.
हा
मच्छी market च्या इकडे असतो, मच्छी market.
हा. इकडे बघा, इकडे खूप जण घेत आहेत बाकीचे पण.
काय करतो हा पोरग्यांच्या दोघांचा फोटो येऊ द्या
<laughs>
युट्यूबला संध्याकाळी.
हे होतील 3 किलो.
ओके.
आता आपण पहिल्यांदा हे बटाटे घेतोय.
100ला 3 आहेत ना?
हा, 100ला 3.
100ला 3.
बटाटे घेतोय, कांदे काय नाही घ्यायचं, मम्मी नाही बोलते.
बस.
अजून खूप साऱ्या घ्यायचं आहे. पावती आहे ती काय तिकडं
हा या.
कुठं जातो. इकडं सगळ्या भाज्या वगैरे आहेत, मसाले पण आहेत. थांब बाबू. हे कसं आहे त्या? सगळं 10-10 रुपये आहेत का?
आणि खसून त्याला चिमटीभर वेलची आहे माझ्याकडे.
जिरा मोहरी मसाले सगळे आहेत.
चला घ्या भाजी घ्या, कोथिंबीर घ्या.
कशी ही कोथिंबीर आणि मेथी?
कोथिंबीर 20 रुपये ताई. मेथी 50ची 2 3 एक आहे.
हे सगळं वाटे लावलेले आहेत. ए बाप्पू, अगं गायब होता माणसानं, दिसतच नाही मला. हे कसं आहे तो कलर कसं आहे?
10-10 रुपये.
व्हाईट वाला नाही आहे इकडं.
व्हाईट वाला तेवढा नाही.
अच्छा घेऊया कलर.
व्हाईट वाला पुढच्या हप्त्याला भेटणार.
घेताय?
हां ठीक आहे ठीक आहे, कलर घेते मी,
फक्त व्हाईटच आला नाही. 100चे 11 कलर घे. एक
घेणार आहेस का तर घे, नाही तर आपला बाजार घ्यायचा आहे अजून तर.
घेऊया.
ते घेता म्हणून 10 रुपये फ्री.
<laughs> चल.
कुठचे तुम्ही तिथले?
पाली पाली लांजा पाली.
हा पाली.
हा काय बरं, चांगलं आहे.
अच्छा लांजा.
हे घे बाबू कलर, कलर काय पण.
याच बाजारला असता का अजून पण राजापूरला असता?
सगळं राजापूरला असतो, पाचला असतो, लांजाला.
हा तर आपण हे 3 4 5 आणि कुठला घेऊ? आकाशी कलर घेऊया. थांबा 2 मिनिटं थांबा, कन्फ्यूज झाले मी.
तो इकडंच आहे.
हा तर हे घेते कलर मस्त बघा कलर, सगळे कलर्स आहेत. पैसे दे तू.
हा पासो आला.
तर आपण हे आता घेतलंय मस्त. काकाने आम्हाला एक एक्स्ट्रा दिलाय 50 मध्ये 6. चला इकडे भाजी, ए बाबू भाजी पण घ्यायची आपला, थांब जरा.